श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्याला sankashti chaturthi असते. ही चतुर्थी बुद्धीचं आराध्य दैवत गणपतीला समर्पित आहे. कोणतंही शुभ काम करण्याआधी गणेशाची पूजाही केली जाते. गणपती बाप्पा आपल्या भक्तांच्या साऱ्या संकटांचा नाश करतात म्हणून त्यांना विघ्नहर्ता म्हणतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजाही केली जाते. गणेशाच्या पूजेसाठी चतुर्थी तिथी व्रत हे सर्वश्रेष्ठ मानलं जातं. प्रत्येक महिन्यातून दोन वेळा चतुर्थी तिथी व्रत केले जाते. धार्मिक मान्यतानुसार जो भक्त या उपवासाचं पालन करतो त्याच्या जीवनात सुख समृद्धी नांदते, तसेच बुद्धी प्राप्त होते. पंचांगानुसार चतुर्थी तिथी चोवीस जुलैला सकाळी सात वाजून तीस मिनिटांनी सुरू होईल. तसेच दुसऱ्या दिवशी म्हणजे पंचवीस जुलै रोजी सकाळी चार वाजून एकोणीस मिनिटांनी समाप्त होईल. आणि उदय तिथीनुसार जे आहे चोवीस जुलैला संकष्टी चतुर्थीचं व्रत हे केलं जाणार आहे. ही sankashti chaturthi बुधवारी आल्यामुळे तिचं महत्त्व कित्येक पटीने वाढलं आहे, कारण बुधवार हा मा गणपती बाप्पांचा वार आहे. ह्या दिवशी आपण गणपती बाप्पांची पूजाही करत असतो. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे. हे उपाय केल्यामुळे साक्षात गणपती बाप्पा आपल्या आयुष्यामध्ये असणारं सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकटही दूर करतील. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे फक्त चोवीस तासामध्ये आपल्या घरामध्ये पैसा हा येऊ लागेल, ज्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ ही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ ही मिळायला लागेल. त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आता काही कारणास्तव ज्यांना सहा वाजल्यापासून साडेसात वाजेपर्यंत हा उपाय करणं शक्य झालं नाही, तर त्यांनी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय केला तरीही चालणार आहे.
आता ह्या उपायाकरता आपल्याला एक दिवा लागणार आहे. आता तुम्ही रोजच्या देवपूजेमध्ये दिवा वापरतो तो घेतला तरीही चालणार आहे, मातीची पंती घेतली तरीही चालणार आहे किंवा कणकेपासून तयार केलेला दिवा घेतला तरीही चालणार आहे. ह्या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वाती टाकायची आहे. आता हा उपाय जो आहे तो आपण इच्छापूर्ती करता धन प्राप्ती का करता करतोय आणि जो उपाय इच्छापूर्ती आणि धन प्राप्ती करता केला जातो त्यामध्ये आवर्जून आपल्याला तुपाचा वापर हा करायचा आहे, कारण तूप हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आणि तु तुपाच्या वासाने माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते. आता जर काही कारणास्तव तुमच्याकडे नसेल तूप तर तुम्ही जे पण देवपूजामध्ये तेल वापरतो ते टाका आणि त्यामध्ये चिमूटभर तुम्हाला हळदही टाकायची. अशा रीतीने तुम्ही दोन्ही पद्धतीने दिवा तयार केला तरीही चालणार आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला स्वास्तिक काढायचं, पण हे स्वास्तिक काढायची पण एक विशिष्ट पद्धत आहे. सर्वप्रथम आपल्याला तुपाने स्वास्तिक काढायचं आहे, त्याच तुपाच्या स्वास्तिकावर आपल्याला हळदीने स्वास्तिक काढायचं आहे आणि त्याच हळदीच्या स्वास्तिकावर आपल्याला कुंकवाने स्वास्तिक हे काढून घ्यायचं. त्यानंतर ह्या स्वास्तिकला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्या स्वास्तिकवर आपल्याला मूठभर गहू आणि मूठभर तांदूळ हे ठेवायचे आणि त्यावर आपण जो दिवा तयार करून घेतलेला आहे तो दिवा आपल्याला ठेवायचा आहे. त्याचबरोबर त्या दिव्यामध्ये आपल्याला एक हिरवी वेलची आणि एक लवंगसुद्धा टाकायची आणि असा हा दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर हा जो दिवा आहे तो आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे. त्यानंतर ह्या दिव्याला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करून घ्यायचं आहे. ह्या दिव्यामध्ये आपण जे लवंग आणि वेलची टाकली ह्या दोन्ही वस्तू माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि ज्या वस्तू माता लक्ष्मीला प्रिय आहेत त्यापासून जर आपण काही उपाय केले तर माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. त्याचबरोबर ह्या दिव्याखाली आपण धान्य ठेवलेलं आहे, त्यामुळे माता अन्नपूर्णेच्या कृपेने आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरताही राहणार नाही. प्रयत्न करून ह्या दिव्यामध्ये तेल किंवा तूप एवढं टाका जेणेकरून हा दिवा जो आहे अखंड रात्रभर प्रज्वलित राहील. काही कारणास्तव दिवा शांत झाला तर काहीही हरकत नाही, मनामध्ये कोणत्याही प्रकारच्या शंका कुशंका ह्या येऊ देऊ नका. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सकाळी उठल्यानंतर स्नान करायचे आणि जेव्हा आपण देवपूजा करणार तेव्हा हा दिवा तिकडनं आपल्याला साईडला करून घ्यायचा आहे. ह्या दिव्यामध्ये जे लवंग आणि वेलची आपण टाकली आहे त्याचबरोबर ह्या दिव्यातली जी वात आहे ती आपल्याला एका प्लेटमध्ये घ्यायची, त्याच्यामध्ये एक ते दोन वडे आपल्याला भीमसेनी कापूर टाकून त्या प्रज्वलित करायचा आणि ह्याचा जो धूर आहे तो आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहेत, अलक्ष्मी ती दूर होण्याकरता मदतही मिळत असते.
त्याचबरोबर ह्या दिव्याखाली जे आपण धान्य ठेवलेले आहे ते आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन टाकायचं, जेणेकरून तिथे असणारे पशु पक्षी किडे मुंगे ते धान्य खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दानच असतं. हे दान केल्यामुळे आपल्यावर गणपती बाप्पा आणि माता लक्ष्मीची भरभरून अशी कृपाही होत असते आणि त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व संकट दूर होतातच होतात, पण आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्तीसुद्धा होत असते आणि आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होते. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.